नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणे घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतलेले आहेत आणि बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. गॅसवरती एक जाडबुडाचं कोणतंही भांडं घ्यायचं आणि त्या जाडबुडाच्या भांड्यामध्ये आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे तवा घेतलेला आहे, तो जाडबुडाचा आहे, त्यामुळे शेंगदाणे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता अर्धी वाटी जे तीळ घेतलेले आहेत तेही छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ जसजसे भाजले जातील तसे छान असे फुलून येतात आणि छान असे ब्राऊन होईपर्यंत किंवा छान फुलून येईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तरच ती बनवलेली चटणी खमंग आणि खुसखुशीत बनते. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जिरे किंवा बडीशेप इथे मी भाजून घेतलेली नाही. तीळ आणि शेंगदाणे भाजून थोडेसे थंड करून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तीळ घातलेले आहेत, शेंगदाणे घालायचे आहेत, एक चमचा बडीशेप आहे, एक चमचा जिरे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घात घालायच्या आहेत. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि मिक्सरला आपल्याला ते थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच एकदम जास्त बारीक केलं तर ते जास्तच बारीक होईल. आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा पाटा वरवंट्याच्या साहाय्याने बनवलेल्या चटण्या खूप छान बनतात. तुम्ही ते पाहू शकता मी जाडसर ते वाटून घेतलेलं आहे आणि चटणी बनवत असताना अशा पद्धतीनेच बनवून घ्यायची, छान लागते चवीला. ही बनवलेली चटणी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवून दोन ते तीन महिने ही चटणी सहज टिकते, खराब होत नाही. जेवताना ताटामध्ये वाढण्यासाठी तोंडाची चव वाढवणारी ही खमंग खुसखुशीत तिळाची चटणी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.